नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी मी आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर पटकन पहिला मी चहा टाकला आणि कुकर लावलं. कुकरमध्ये आज मी बटाटे उकडायला घातले होते, कारण आज आमच्या तुरुबाळाची फरमाईश होती की डब्याला तिला न्यायचा आहे उकडलेल्या बटाट्याच्या चटणीचा आलूचा पराठा. तर आता म्हटलं चला पटकन उठूया, कारण आधीच मला जरा आज उठायला उशीर झाला होता, साडेसहा पावणे सात वाजले होते रूमच्या बाहेर यायला, कारण दादू सकाळी लवकर उठला होता आणि त्याला पुन्हा झोपी लावता लावता मला साडेसहा पावणे सात झाले. त्यानंतर पटकन मी छान मस्त आंघोळ केली आणि त्यानंतर पटकन कुकर लावलं, बटाटे त्याच्यामध्ये तीन चार उकडायला टाकले. म्हटलं आम्हाला पण चटणीला होतील आणि तृप्तीचे पण टिफिनचं होऊन जाईल. तर म्हटलं आधी सगळ्यात आधी मस्त छान मऊ पीठ मळून घेतलं. म्हटलं कसं बटाटे शिजेपर्यंत पीठ जे आहे ते मऊ होईल. तितक्यात तुरुबाळ पण उठून आलं. सकाळी सकाळी मस्त आल्याला गुड मॉर्निंग म्हटलं. मग उठल्यावर तिला जरा तिचा लाड केला, उचलून वगैरे घेतलं, म्हणजे कसं ती पटकन फ्रेश होते आणि रेडी होते तिचं तिचं. तर तिची फरमाईश होती की मम्मा मला पण चहा प्यायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे, आधी तू आंघोळ वगैरे करून ये आणि मग तुला मी चहा देते. पण नंतर म्हटलं नको, चहा नको, दूध तापलेलं आहे. तर सकाळी सकाळी ती दूध घेत असते. तर मस्त छान असं तिला अर्धा ग्लास बोर्नव्हिटा टाकून मी दूध जे आहे ते तयार केलं आणि तिला आवाज दिला. मग तिने पटकन दूध पिऊन ती फिनिश केलं आणि नंतर मी तिला सांगितलं की तू आंघोळ कर. आमचा पण चहा उकळला होता, तर मस्त छान चहा मी गाळून घेतला आणि म्हटलं चहा पण पिऊयात. तोपर्यंत आधी तिचं आवरून दिलं. ती म्हणत होती दाखव तुम्हाला कसा चहा केला आहे काय, कारण तिला सकाळी सकाळी चहा ती घेत नाही, कारण कसं बसने जायचं असतं त्यामुळे. मग म्हटलं बटाटे उकडलेत की नाही बघावे. बक बटाटे उकडायला अजून वेळ होता. मग पुन्हा एकदा मी कुकर लावला आणि त्यानंतर मस्त छान एक पाच मिनिटं मी विश्रांती घेतली. म्हटलं मस्त छान चहा पिऊया. या मंडळी चहा घ्यायला. चहा मस्त झालाय. मला गवती चहा आणि आलं लागतं चहामध्ये सकाळी सकाळी. सकाळी एकदाच मी चहा घेते. चहा घेतल्यानंतर म्हटलं आता अजून बटाटे शिजायला वेळ आहे, तर तोपर्यंत कांदा वगैरे आपण चिरून घेऊया. मस्तपैकी मी गाणं म्हणत म्हणत कांदा चिरला. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवले, हाताला चटका लागला तरी मी कढईच तापवली, असं म्हणत म्हणत कांदा मी चिरायला सुरुवात केली खरी, पण कांद्यांनी अक्षरशः माझ्या डोळ्याला पाणी आलं. मंडळी तुमच्या पण कांदा चिरताना डोळ्याला पाणी येतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं चाललं होतं की कांदा चिरायला बाहेर जावं, पण म्हटलं इनमिन दोन तर कांदे चिरायचेत, तेच कांदे घ्यायचे, बाहेर जायचं, परत आत यायचं, तेवढ्या वेळामध्ये इथंच पटकन थोडंसं डोळ्याला कडू येईल, पण कांदे आपले चिरून होतील. मग पटकन मी कांदे जे आहेत ते चिरून घेतले आणि कोथिंबीर पण निवडून मस्त छान अशी चिरून घेतली. बटाटे पण उकडलेले होते, गॅस आधीच बंद केला मी. पण कांद्यांचं कडू बापरे, कांदे कापून झाले तरी पण कांद्याचं कडू काय डोळ्याचं जाईना लवकर. कसे बस मस्तपैकी छान बाकीचं सगळं चिरून बिरून घेतलं आणि त्यानंतर कांदा मी परतायला टाकला, फ्राय पॅन ठेवला आणि एकच मिरची टाकली, म्हणजे कसं तिला थोडंसं तिखट खायची पण सवय होऊन जाईल हळूहळू. मस्त छान जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर कांदा जो आहे तो मी परतायला टाकला आणि म्हटलं जोपर्यंत कांदा परततोय तोपर्यंत आपलं बटाटे जे आहेत ते आपण सोलून घेऊया. मला एकतर चमचा पण लवकर सापडेना, इकडून तिकडून सापडला आणि पटकन मी ते कांदा जो आहे तो फ्राय करायला टाकला. त्यानंतर मी मस्त छान बटाटे जे आहेत ते सोलून घेतले, ते पूर्ण क्रश करून घ्यायचे होते कारण पोळी लाटून त्याचा मला आलूचा परोठा तयार करायचा होता तृप्तीसाठी. तर मला असं वाटलं होतं की ती खाईल, आता बघूया खाते की नाही खाते. तर मी त्यामुळे दोनच बटाटे घेतले सोलायला, चार बटाटे तसेच ठेवले. म्हटलं थोड्या वेळाने परत मग आपल्याला भाजी करायला होईल. पोळ्या ज्या आहेत त्या मी तृप्तीच्या टिफिन सोबतच आमच्या पण पोळ्या करून घेते, म्हणजे काम कसं उरकतं होतं, कारण दादू पण उठला तर मग बाकी काही काम होत नाही, कारण तो सगळीकडे आवरावर करत राहतो. तर त्यामुळे तो उठायच्या आत जितकं होईल तितकं काम मी आवरायचा प्रयत्न करत असते. तर म्हटलं मंद आचेवरती तोपर्यंत कांदा जो आहे तो परततोय. मस्तपैकी याने मी पूर्ण क्रश करून घेतलं बटाटं आणि त्यानंतर मी ते फ्राय पॅनमध्ये टाकून मस्त छान असं फ्राय करून घेतलं. आज जरा कामाची गडबडच होती, कारण आम्हाला आज फोर जी बुलेट सुपर नेपियरच्या स्टिक पण कटिंग करायच्या होत्या, तर त्या मोजण्यासाठी मला तृप्तीच्या पप्पांना मदतीला जायचं होतं. जवळपास चार हजार स्टिक आम्हाला कट करायच्या आहेत, तर त्यामुळे जरा गडबडच आहे. म्हटलं हे उरकून कसं दादू झोपला म्हणजे मी पण शेतामध्ये जाऊ शकेल, कारण तो जास्त वेळ सकाळी झोपतो, त्यानंतर तो जास्त झोपत नाही आंघोळ केल्यानंतर, त्यामुळे माझी जरा गडबडच चालू होती. तर पटकन मी मीठ वगैरे चेक केलं आणि मस्त छान चटणी जी आहे ती तयार झाली. म्हटलं आता आलूचा परोठा आपण करून घेऊया. आलूचा परोठा जो आहे तो करण्याची माझी पद्धत जरा वेगळी आहे. मी आधी पूर्ण पोळी लाटून घेते, त्याच्यावरती बटाट्याची चटणी जी आहे ती पसरवते आणि पूर्ण गोल गोल असं राऊंड त्याला करून घेते आणि त्यानंतर परत एकदा तो जो उंडा आहे तो मी चाकूने मध्ये कापते आणि त्यानंतर मी तो लाटते. म्हणजे आपण जसा लच्छा पराठा करतो ना तसंच मी आलूचा परोठा करते, म्हणजे कसं चटणी सगळ्या याच्यात पसरते आणि तृप्तीला ते खूप आवडते. छान मस्त कुरकुरीत आणि मऊ पण होतो. त्यासोबत तिला टोमॅटो सॉस पण लागतो टिफिनला. तर मस्त छान असे दोन दोन ते चार पराठे मी तिला टिफिनसाठी केले आणि त्यानंतर म्हटलं एखादा दोन पराठे ती घरी पण खाईल. पण कसलं काय, सकाळी एक ग्लास दूध, अर्धा ग्लास दूध पिलेली होती, कशाची पोरगी पराठा खाते घरी, पराठा काय ती घरी खायना. मग त्यानंतर मी तिच्या टिफिनमध्ये छोटे छोटे चार पराठे भरले, कारण तिला तिचं असं असतं की जे काही नवीन टिफिनला नेले ते मैत्रिणींना पण भेटलं पाहिजे. तर त्यामुळे मी पटकन मग तिचा टिफिन भरला आणि त्यानंतर अजून दोन एक्स्ट्रा पराठे केले. आणि थोडासा वेळ होता तर म्हटलं चला पोळ्या पण लाटून घेऊया घरच्या, म्हणजे कसं परत गॅसवरती तवा ठेवायलाच नको, कामात काम उरकून जातं. म्हणायला होतं फक्त तृप्तीचा टिफिन आहे, पण स्वयंपाक जो आहे तो मी लगेच तिच्या टिफिन सोबतच उरकायचं करत असते, जेणेकरून माझं काम पण सकाळी सकाळी लवकर उरकेल. तर मी भरभर पोळ्या पण आमच्या जेवणाच्या पोळ्या आहेत त्या पण लगेच लाटून घेतल्या, म्हणजे कसं दादू जरी उठला तरी पण फक्त माझ्या भाजी करायची राहून जाईल. तुरुबाळ कसं आता माझं शहाणं झालं आहे, मोठं झालं आहे, तिची तिची आंघोळ वगैरे ती तिच्या हातानेच करते. माझं हे सगळं आवरेपर्यंत तिने छान मस्त तिच्या हाताने आंघोळ केली, तिच्या सगळ्या हाताला पायाला बॉडी लोशन तिने लावून घेतलं. मी तिला सांगितलं होतं जर तू बॉडी लोशन लावलं नाही तर तुझ्या हातपाय जे आहेत ते पूर्ण उलतील आणि हिवाळ्यामध्ये कसं हातपाय जर उलले तर त्यातनं रक्त वगैरे येत असतं, हातापायाची आग होते. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुला त्रास टाळायचा असेल तर तू रोज आंघोळ केल्यानंतर आठवणीने बॉडी लोशन लावत जा. तर ही गोष्ट तिने रोज म्हणजे तिची पाठच झालेली आहे ती की रोज रोज बॉडी लोशन लावणं गरजेचं आहे. तर आंघोळ तिची ती करते, कपडे वगैरे घातल्यानंतर ती तिचं तिचं हाताने होईल तेवढं मेकअप जो आहे तो आवरून घेते. तसं माझं पिल्लू खूप समजदार आहे, इतकं बॉडी लोशन घेऊ का तितकं घेऊ का असं सारखं ती मला विचारत असते. तर तिने पटकन बॉडी लोशन वगैरे घेतलं आणि मस्त ते लावून घेतलं. आता बराच वेळ झालेला आहे, आठ वाजत आले आहेत जवळपास आणि आमचं पिल्लू पण उठलेला आहे. शेर अभी जग गया, शेर तो बहुत बदमाश आहे, सारखा इकडे इकडे बघून हसत असतो. त्याला वाटलं या इथं कॅमेरा लावला आता मी याला ओढायला जाणार, पण मम्मा कसली सोडती का याला. म्हटलं चला आज जरा गार आहे तर याला मस्त छान स्वेटर वगैरे घालून घेऊ. तर मी सगळ्यात आधी त्याला जर्किंग घालून घेतलं आणि त्याला शांत बसवायचं म्हटल्यानंतर जर्किंग घालेपर्यंत का होईना, पण त्याला कसं आहे की हातामध्ये काहीतरी पाहिजे असतं. त्याचं लगेच हे ओढू का ते ओढू, ते ओढू का हे ओढू, सारखं इकडचं तिकडचं चालू होतं. त्याचं मेकअपचं बॉक्स ओढायचं, हे करायचं ते करायचं. तर कसं बसं त्याला नादी लावलं आणि त्याला जर्किंग वगैरे मी घालून घेतलं, कारण अजून आम्हाला तुरुबाळाचा मेकअप पण करायचा होता. तुरुबाळाचा मेकअप बाकी होता, तिचे केस सावरायचे बाकी होते आणि स्कूलचा टायमिंग झालेला होता. तिच्या पप्पांचं चालू होतं आवरा पटापटा, एकतर वेळ झालाय खूप, आठ वाजले. आता बसचा टायमिंग जरासा वाढला तर त्यामुळे तुरुबाळ जरासं निवांत असतं. पहिले कसं आठ वाजता बस येत होती, आता बस जी आहे ती स्टँडवरून साडेआठ वाजता निघते, तर त्यामुळे अर्धा तास का होईना थोडंसं निवांत आवरतं. तर टिफिन वगैरे मी भरून ठेवलेला होता, म्हटलं आता तिच्या टिफिन बॅगमध्ये तो भरून ठेवू. मग तिला खाली अंथरण्यासाठी नॅपकिन वगैरे, पाणी बॉटल, टिफिन सगळं मी तिचं भरून ठेवलं. आणि त्यानंतर तिने तिच्या हाताने क्रीम वगैरे लावून घेतली. म्हटलं कसं तिचा मेकअप झाला की पटकन आपल्याला तिचे गोंडे वगैरे घालता येतील. पण दादूचं चाललं होती वळवळ वळवळ, काय करते मम्मा हिला, काय करते मम्मा हिला, तर तिचं बघायचं काम चाललेलं होतं दादाचं. तर बाळाला तुर बाळाला माझ्या मी पावडर वगैरे लावून घेतली आणि टोपीनेच तिचं तोंड पुसलं. त्याला का तिला काजळ लावलं, तर दादूला पाहिजे होती काजळची डब्बी, तर त्याचं चाललं होतं इकडून इकडून बघायचं काम. त्यानंतर म्हटलं आता हा लईच वळवळ करतो, याला जरासं खाली सोडते. तर तुरु बाळाला मस्त छान काजळाचाच मी गंधाचा टिपका लावला, म्हणजे कसं हे संध्याकाळी येईपर्यंत ते असतं. मस्त छान असा टिपका लावला आणि त्यानंतर मी तुरुबाळाचे केस विंचरायला घेतले. तर दादू बघत होता इकडून इकडून, आता मी कुठून पळू कुठून पळू, तर दादूला सापडला रस्ता. त्याने लगेच बघितलं, अरे इधर से तो रस्ता रिकामा है रे बाबा. आणि तरा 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 हमारा शेर निकल गया कैमरे की ओर, और ये मैंने उसको खींच लिया. <laughs> त्याला असं वाटत होतं की आता मी पटकन कॅमेरा पकडेल, पण मी कसली त्याला कॅमेरा पकडून देते. त्याला थोडंसं इकडचं तिकडचं नादी लावायला दिलं, हे दे ते दे, पण कसला काय दादा, दादा तर सारखा त्याचं एक ध्येय त्याचं ठरलेलं होतं की मला कॅमेरा ओढायचा आहे म्हणजे आहे. तर त्याचं चालू होतं मेकअपचं ओढू, हे ओढू, ते ओढू, म्हणजे मम्मीला त्रास दिला की मम्मी मला जवळ काय ओढणार नाही, असा त्याचा गोड गैरसमज होता. पण मी पण त्याची मम्मा आहे, मम्मा कसली ऐकती होय, हे घे ते घे. तर त्याचं परत लक्ष गेलं, बघ आता कसा येतोय कॅमेऱ्याकडे. आ गया आ गया, अरे धरला धरला धरला, खींच लिया पीछे. तो बाळाचे गोंडे वगैरे घालून झाले होते, तो बघायचा माझं लक्ष नाही, तर मी त्याला सारखं सारखं ओढून घेत होते. तर त्याला पण गंमत वाटत होती आणि मी त्याला व्यवस्थित ओढत होते, म्हणजे कसं खाली झाडलेलं वगैरे होतं, तर त्यामुळे एवढं काही नाही त्याला लागलं वगैरे नाही, त्याला मज्जा वाटत होती घसरगुंडी स्लायडिंग खेळल्यासारखं. तर त्याला ओढून घेतलं, म्हटलं आता तो काय आपल्याला आवरणार नाहीये, तो कॅमेरा ओढल्याशिवाय काय राहणार नाहीये, म्हटलं देईल पाडून. तर मी त्याला एकदा उचलून घेतलं आणि मस्त छान त्याला थोडासा लाड वगैरे केला त्याचा. तर त्याचं चाललं होतं बघायचं का आमीचं काय चाललंय, दीदीचं आवरलंय की नाही, दीदीला कानटोपी वगैरे घालून दिलं, कारण बसमध्ये कसं वारं लागतं आणि थंडी सध्या खूप वाढलेली आहे मंडळी. तुमच्याकडे कशी आहे थंडी? आमच्याकडे तर भरपूर थंडी आहे. मग काय दोघं बहीण भाऊ चालले, चालला होता दोघांचा एकमेकांवरती लाड. तर दिदा निघाली आता स्कूलला.
ए बाबू बाई कर.
याला काय नटबिट काय गाडी
अरे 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 पप्पा ते माग लागलंय.
चला चला चला,
चल
जाऊ का?
चल चल दादू, चल चल.
कपाल पकड, रुमाल नाकाला लावा.
जायचं?
बाय बाय करा, बाय, जायचं नाही. <laughs>
बाय.
Bye bye. गेली दीदी, दीदू गेली स्कूलला. तुला जायचं होतं गाडीवर चक्कर मारायला. सकाळी सकाळी गाल लागत बच्चा. चला आता आपण गुती उगलू.
तर मी आता घुटी उघडायला सुरुवात केलेली आहे. ही घुटी मी दादूला, दादू बारा दिवसांचा होता, म्हणजे दादूची बारा झाली त्या दिवसापासून मी त्याला घुटी द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये काजू, बदाम, अं, परत खारीक आणि बालामृत, बाळगुटी, मध, जायफळ, सुंठ या सगळ्या गोष्टी मी त्याला उघडून देत असते. तर मध्यंतरी मी दोन महिने जरा कंटाळा केला होता, मी घुटी उघडायची बंद केली होती. पण मग नंतर न, कारण वेळ मिळत नव्हता मला, ज्यावेळेस तृप्ती लहान होती तर त्यावेळेस तृप्ती एकटीच होती, तर त्यावेळेस घुटी उघडून द्यायची वगैरे बाकीचं काही काम मला राहत नव्हतं. तर त्यामुळे मी नियमाने तिला, ती जवळजवळ आठ नऊ महिन्याची होती तोपर्यंत घुटी जी आहे ती उघडून तिला चारलेली होती. तर दादूला घुटी तर त्यामुळे आणि आता कसं दादूला घुटी द्यायची असते, परंतु तृप्तीला स्कूल वगैरे असतं सकाळी सकाळी, तर मला वेळ मिळत नाही बाकीच्या गोष्टींमुळे. तर नंतर ना असा विचार केला की नको, दादू मोठा झाल्यानंतर काय तो खेळणारच आहे, मोठा झाल्यावर तो काही गुटी खाणार नाही, तर आत्ताच त्याची गुटी खायचे दिवस आहेत. तर त्यामुळे मी परत आता महिना झालाय रेग्युलर त्याची गुटी जी आहे ती त्याला उघडून द्यायला सुरुवात केली आहे. याच्यामध्ये मी पूर्ण अख्खी एक खारीक भिजून ठेवते एक तासभर, ती उगळून घालते, एक बदाम एक काजू, त्याच्या वयानुसार ते हळूहळू प्रमाण जे आहे ते मी वाढवत चालते. त्याच्यामध्ये बालामृत असतं आणि अजून बाळगुटी आहे ती पण पावडर असते, मध असतो, तर त्याला ती गुटी खूप आवडते आणि कधी कधी नखरे करता करता तो सगळी गुटी जी आहे ती संपून घेतो. गुटी चारल्यानंतर मस्त छान अशी त्याला आंघोळ घातली मी, अर्ध्या तासाने थोडा वेळ त्याच्यासोबत खेळले, त्याला आंघोळ घातली आणि त्यानंतर मस्त छान गुंडाळून त्याला मी झोपी लावलं. सध्या कसे थंडीचे दिवस आहेत तर मुलांना गुंडाळून झोपी लावल्यावर मुलं शांत झोपतात आणि भरपूर वेळ दादू झोपतो गुंडाळून त्याला टाकल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यावर. तर त्याला झोपी लावल्यानंतर मी माझं जरासं रेडी झाले, कारण सकाळपासून मी डोकं वगैरे काही विचारलं नव्हतं. तो शांत झोपला आणि त्यानंतर मी रेडी झाले, आवरलं माझं डोकं वगैरे, केस वगैरे विंचरले आणि मला आता जायचं आहे शेतामध्ये. गुट्या डोळे जे केलेले आहेत कट, तर ते मोजायला जायचे होते. तर तृप्तीच्या पप्पांनी बरेचसे डोळे जे आहेत ते तोडून त्यांचे झालेले होते, तर म्हटलं चला एकदम मोजून घेऊ. जवळजवळ दीड हजार डोळे त्यांनी त्या ठिकाणी मोजून ठेवलेले होते.
काय झालं
आलतं मम्मीच
अय दादू, काय झालं?
असं रडत होता फार, घरून वावरात आवाज आलाय त्याचा.
<laughs> घरून नाही आला, घरावर गेलते नाना घेऊन त्याला.
घरावर गेले होते, घरून डायरेक्ट वावरात आवाज कर. ए मम्मी
म्हणतो ती ना तुरुवानी नाही येड्यावानी करणार.
बाई, तुझा बाप आहे हो आरडायला, रडायच्या बाबतीत गांधी नाही गांधी, ती अशीच होती.
त्या कोणी साडेतीनशे राहील टाकायची, घरी जाऊन येऊ आता.
हा.